श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण देवघर देव्हारा कसा असावा हे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, हा माझा देव्हारा आहे. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती झालेली आहे. तर ज्या महिलांना आपण देवघर कसं ठेवावं हे माहीत नाही, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नव्याने परत बनवत आहे, कारण भरपूर माझ्या मैत्रिणींचे मला फोन आले की तू देवघर तुझं दाखव व्यवस्थित, त्याचा व्हिडिओ बनव, आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या मागणीवरून, माझ्या काही खास मैत्रिणींच्या मागणीवरून हा व्हिडिओ मी बनवत आहे. स्वामी महाराज अधिष्ठातित अधिष्ठान स्वामी महाराजांचं या देवाऱ्यामध्ये आहे. तर आपण प्रथमपासून बघूया, हा देवघर आहे. या देवघरामध्ये प्रथमतः पहिल्या पायरीवर आपण बघितलं असेल की आपले गणपती बाप्पा विराजमान आहे. तर दक्षिण साईडला, दक्षिण उजव्या हाताकडून गणपती बाप्पा आपल्याला दिसतील. गणपती बाप्पा इथे आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती आहे. बाळकृष्णाजवळ मी आपली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. सगळे माझे हे चांदीचे देव आहे. त्याच्या शेजारी श्रीयंत्र ठेवलेले आहे. त्यानंतर अन्नपूर्णा माता इथं आपल्याला दिसत आहे आणि पारद शिवलिंग हे या देवाऱ्यामध्ये आहे. अशा प्रकारे पहिल्या पायरीवर तुम्ही बघाल आपले गणपती महाराज आणि विष्णू भगवान, आपले बालगोपाल, त्यानंतर माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे श्रीयंत्र, अन्नपूर्णा माता आणि शिवलिंग आपल्याला दिसत आहे. आणि वरच्या पायरीवर आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवीचा टाक आहे. त्यानंतर स्वामी महाराजांचं अधिष्ठान आहे. त्याचप्रमाणे आपले कुलदैवत जे असतं खंडेराव महाराज आहेत आणि कालभैरवनाथ महाराज आहेत. आणि स्वामींचा वर एक फोटो आहे. शेजारी जी मूर्ती आहे ती आपली मी जे व्रत कालाष्टमीचं करत असते, श्री अनघा दत्त अनघा लक्ष्मीची ही मूर्ती आहे. त्यासाठी ही मूर्ती मी अगदी नृसिंहवाडी येथून आणलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ते व्रत जर तुम्हाला माझ्याकडून ऐकायचं असेल, त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर शंभर टक्के तुम्ही मला कमेंट करा. जर तुम्हाला ते अनघा लक्ष्मीचं व्रत करायचं असेल तर मी ते व्रताची मांडणी कशी करायची, व्रत कसं करायचं तुम्हाला नक्कीच सांगेल. मला खूप चांगले अनुभव अनघा लक्ष्मीचे, अनघदत्तांचे अनुभव आहेत. कालाष्टमीची जी मी पूजा करते, दोन वर्ष झाले तशी पूजा करत आहे. खूप सुंदर असे त्याचे अनुभव माझे आहे, चांगले अनुभव आहे. तुम्हाला जर त्याचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्कीच तो व्हिडिओ एक करेल आणि जर तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती असेल तर त्या संदर्भात सगळी माहिती पण मी सांगेल. अशा प्रकारे आपण खालच्या पायरीवर, सगळ्यात खालच्या पायरीवर यंत्र ठेवत असतात. यंत्र आहे, रुद्रयंत्र आहे, इथं जे आहे ते रुद्रयंत्र आहे. त्यानंतर शेजारी हे कुबेर यंत्र आहे. त्याचप्रमाणे एक लक्ष्मीच्या पादुका आहेत. त्याचप्रमाणे हे देखील कुबेर यंत्र आहे. त्याचनंतर आपल्या घरामध्ये शंख शंख आणि घंटी याच्याशिवाय देव्हारा पूर्ण होत नाही. गजलक्ष्मी देखील आपण ठेवू शकतो घरामध्ये, आपल्या देव्हाऱ्यामध्ये, तर याचे पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. अशा प्रकारे हा देवघर देव्हारा इथे मी जे ठेवलं आहे ते चौसष्ट योगिनी यंत्र आहे. अशा प्रकारे संपूर्ण देव्हारा आपल्याला दिसत आहे. त्याच्या शेजारी एक आपली माझी माता तुळजापूर माता भवानीचा फोटो आहे. कारण आपण जर आपल्या कुलदेवीचं जे कुलाचार करतो त्यासाठी हा फोटो लागत असतो. टाक देखील लागतो, फोटो ठेवला तरी चालतो आणि टाक ठेवला तरी चालतो. आणि मी सुंदरकांडचा पाठ करत असते, त्यासाठी मी हे राम दरबाराचा फोटो घेतलेला आहे, त्यामुळे ते फोटो देखील मांडलेले आहे. माता लक्ष्मी आणि नारायणाचा फोटो देखील आहे. त्याची पूजा आपल्याला दिवाळीच्या वेळेस करावी लागते, त्यामुळे ते फोटो ठेवणं गरजेचं आहे. जे जे गरजेचं आहे ते कमीत कमी आणि छान असं आपण आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. जेवढे कमी देव तेवढं आपल्यासाठी ते चांगलं असतं, कारण जास्त देव एकापेक्षा देव जास्त देवांची मूर्ती आपल्या देवघरात नसायला पाहिजे. समजा गणपतीच्या दोन मूर्त्या, काही ठिकाणी एकत्र कुटुंब असतं, बाळकृष्णाच्या दोन दोन मूर्त्या असतात देवाऱ्यात ठेवलेल्या, ते शास्त्राच्या नियमात चालत नाही, देवघर देवाऱ्याच्या नियमात चालत नाही. आणि आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त अशा कोणत्याच मूर्ती आपल्या देवघरात आपल्याला ठेवता येत नाही. देवघराच्या तीन किंवा चार पायऱ्या आपण ठेवू शकतो आणि आपल्या सगळ्या खालच्या पायरीवर आपण पितरांचे टाक ठेवू शकतो आणि वरच्या पायरीवर प्र पहिल्या पायरीवर आपण सगळे गणपती त्या मूर्त्या ठेवू शकतो. वरच्या पायरीवर आपले टाकाचे टाक ठेवू शकतो. त्याच्या वरच्या पायरीवर जे आपण अधिष्ठान आहे आपल्या घरामध्ये, ज्याचं अधिष्ठान आहे, माझ्या घरात स्वामींचं अधिष्ठान आहे म्हणून मी स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. तुमच्या घरामध्ये कोणत्याही दुसऱ्या देवाचा जरी अधिष्ठान असला, तो फोटो तुम्ही फोटो ठेवला देवघरात तरी काही हरकत नाही. काही जण स्वामींची पूजा करतात, काही शंकराची करतात, काही कुणाची कृष्णाची करतात, तर काही रामाची करतात. तर आपल्याप्रमाणे आपले जे अधिष्ठाती अधिष्ठ म्हणजे आपल्या जे आपल्या घरामध्ये देवाचं अधिष्ठान आहे ते तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हे देवघर देव्हारा आपण जितका जास्त सुटसुटीत आणि सुंदर ठेवू तितका आपला देव्हारा छान दिसतो आणि आपल्याला देखील प्रसन्न वाटत असतं. आता बघा, काही म्हणाला आम्ही नोकरीच्या निमित्ताने घराच्या बाहेर आहेत तर आम्ही देवघर देव्हारा घेऊ का? तर त्या प्रश्नाचं उत्तर असेल नक्कीच. कारण आपण जिथे राहतो, आपण जे घर आपल्या घर समजतो तिथे राहतो, आपण सकाळ संध्याकाळ तिथे वावरतो. अशा वेळेस आपल्या घरात देव असणं खूप गरजेचं आहे, कारण देवाचं अधिष्ठान हे असणं गरजेचं आहे. आपण जरी नोकरीच्या निमित्ताने बाहेर गावी राहत असाल तरी आपल्या घरामध्ये देवघर असणं खूप क्रमप्राप्त आहे आणि ते ठेवलंच पाहिजे, कारण देवघराशिवाय आपल्या घराला शोभा येत नाही असं माझं मत आहे आणि आपण ते ठेवायलाच पाहिजे. आणि सकाळ संध्याकाळ आपण अशी ती दिवा, धूप, दीप, अगरबत्ती ह्या सगळ्यांचं आपण देवघरामध्ये आपण त्याची पूजा केली पाहिजे. अशा प्रकारे सुंदर असं देवघर आपण आणखीन याला सजवू शकतो. आता मला आज फुलं मिळाली नाहीत म्हणून देवघरामध्ये फुलं नाही आहेत, पण फुलं वगैरे मांडून जर देवाची छानशी अशी पूजा केली तर आपल्याला आपल्या स्वतःला पण प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरामध्ये एक नय नवचैतन्य येत असतं. त्यामुळे अशा प्रकारे आपण देवांची मांडणी आणि देवघर आपल्या घरामध्ये ठेवलं तर भरपूर काही समस्या ज्या आपल्या असतात आयुष्यातल्या त्या कमी होण्यासाठी मदत होत असते आणि आपलं देखील आध्यात्मिक प्रगती यामुळे होत असते. त्यामुळे सगळ्यांनीच आपल्या घरामध्ये देवघर देव्हारा नक्कीच ठेवावा. जर तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा की आपला देवघर देव्हारा कसा असावा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. असे व्हिडिओ मी पाठवत जाणार आहे, कारण मी अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र या सगळ्या ह्याच्यावर व्हिडिओ करत असते. तुम्हाला कोणत्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.